बातमी Jalgaon मधून अतिशय धक्कादायक. जळगावातील चोपडामध्ये ऐंशी जणांना विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. आठवजे बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं ही विषबाधा झाली. आठवडे बाजारामध्ये उघड्यावरती विक्री होत असलेली पाणीपुरी खाल्ल्यानं Jalgaon जिल्ह्यातील चोपडा तालुक्यामध्ये जवळपास ऐंशी जणांना ही विषबाधा झालेली आहे. चोपडा तालुक्यातील विविध रुग्णालयामध्ये सध्या यांच्यावरती उपचार सुरू आहेत. त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याची माहिती देखील कळतीये. चोपडा तालुक्यामधील हा प्रकार आहे. पाणीपुरी खाल्ल्यानं जवळपास ऐंशी जणांना ही विषबाधा झाली आहे. आणि Jalgaon मधून अतिशय धक्कादायक बातमी आहे ती म्हणजे पाणीपुरी खाल्ल्यानं जवळपास ऐंशी जणांना विषबाधा झाल्याची घटना ही समोर आलेली आहे. चोपडा तालुक्यामध्ये ऐंशी जणांना ही विषबाधा झाली आहे. जळगावातील चोपडा तालुक्यामधला हा प्रकार आहे. आठवजे बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं ही विषबाधा झाली आहे. यामध्ये अनेक अनेक जणांना ह्या ठिकाणी प्रकृती त्यांची सुधारणा होत असल्याची माहिती आहे. ज्यांना विषबाधा झाली आहे त्यांच्यावरती जवळच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि काही जणांची प्रकृती ही चांगल्या स्थितीमध्ये आहे अशी माहिती कळतीये. मात्र पाणीपुरी खाल्ल्यानं या येथील नागरिकांना ही विषबाधा झाल्याची माहिती आहे. चोपडा तालुक्यातील हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. आठवडे बाजारामध्ये पाणीपुरी खाल्ल्यानं हा प्रकार समोर आलेला आहे. जवळपास ऐंशी जणांना विषबाधा झाल्याची माहिती आहे. Jalgaon मधील चोपडा तालुक्यामध्ये जो आठवडा बाजार लागतो त्यामध्ये ऐंशी जणांनी पाणीपुरी खाल्ली आहे आणि त्यांना ही विषबाधा झाली आहे. जवळपास असणाऱ्या रुग्णालयांमध्ये त्यांना आता हलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यामध्ये काही जणांची प्रकृती ही सुधारणार आहे अशी माहिती देखील मिळते आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. जुगल पाटील आमचे प्रतिनिधी Jalgaonहून जोडले गेलेले आहेत. जुगल, अतिशय धक्कादायक बातमी म्हणावी लागेल. कधीचा प्रकार आहे आणि आत्ता ह्या क्षणाला काय अपडेट समोर येत आहेत? ऐंशी जणांना विषबाधा झाली आहे. आत्ता ह्या ऐंशी जणांची प्रकृती कशा पद्धतीने आहे, सविस्तर.
नक्कीच तेजस सर, चोपडा तालुक्यात कमड कमडगाव या ठिकाणी आठवडे बाजार हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरत असतो. या आठवडे बाजारामध्ये या ठिकाणी बाजार असल्या कारणाने नागरिक हे या ठिकाणी आले होते. काही नागरिकांनी या ठिकाणी पाणीपुरी घेतली, काही नागरिकांनी या पाणीपुरीचे पार्सल थेट घरी नेले होते. त्यानंतर या सर्वांनी पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्यांना उलट्या, जुलाब यांचा त्रास उद्भवू लागल्याने त्यांना जवळच्या रुग्णालयात या ठिकाणी दाखल करण्यात आलं. जवळपास या रुग्णांची संख्या वाढता वाढता ऐंशी रुग्ण हे झाले असून या ठिकाणी पाणीपुरीतून विषबाधा झाल्याचं या ठिकाणी धक्कादायक हे समोर आलेलं आहे. आणि या ठिकाणी त्यांना चोपडा येथील वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. तसंच Jalgaon येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. जवळपास ऐंशी जणांना ही पाणीपुरीच्या याच्यातून विषबाधा झाल्याचं समोर आलेलं आहे. तेजस सर.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.